बायकांच्या अंगी महत्त्वाचे पाच गुण असावेच लागतात. सगळ्यात पहिला गुण, आईने मला जवळ घेतलं, तोंडावरनं हात फिरवला आणि आई मला म्हणाली, तू आमच्या दोघांची मुलगी आहेस, तू आमच्या दोघांचा श्वास आहेस, तू आमच्या चार भिंतीचा विश्वास आहेस, तू माझ्या उमऱ्याची मर्यादा आहेस आणि तू माझ्या घराची प्रतिष्ठा आहेस. तू अतिशय चांगली मुलगी असलं पाहिजेस. वडील जेव्हा बाजारात पिशवी घेऊन जातात, वडिलांना ताठ मानेने बाजारात फिरता आलं पाहिजे. वडिलांचा सन्मान असते मुलगी, वडिलांची प्रतिष्ठा असते मुलगी, उमऱ्याची मर्यादा असते मुलगी. उमरा फार महत्त्वाचा आहे बरं का सगळ्या पुरुषांनो. घराचा उमरा फार महत्त्वाचा आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका.